नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
श्री मंगलगडावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आरती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून श्री मंगलगडावर आरती करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे आणि शिवसेना शिंदे गटाचे काही नेते व कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षीप्रमाणे मलंगड यात्रा हजारो यात्रेकरू आज या ठिकाणी आलेत, मी त्यांचं स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही सुरू केलेली मलंगड यात्रा आजही तशीच उत्साहात जल्लोषात सुरू आहे. खरं म्हणजे लाखो मलंग भक्तांचा एक जिव्हाळ्याचं नातं या मलंगगडाशी मच्छिंद्रनाथाच्या समाधीशी जुळलेलं आहे आणि म्हणून दरवर्षी माघी पौर्णिमेला या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो मलंग भक्त येतात, दर्शन घेतात आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजा अर्चा करतात. आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.